केशवनगर मुंढव्यामधून आमदार चेतनदादा तुपे पाटील यांना मोठं मताधिक्य मिळेल. माजी पंचायत समिती सदस्य जितीन कांबळे यांच्यासह महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना विश्वास. हडपसर विधानसभा मतदारसंघातील लढत ही अधिक रंजक होत असून या मतदारसंघात तिहेरी लढत असली तरी खरी लढत ही राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शरद पवार गटातच होईल असं बोललं जात आहे. दरम्यान अजित पवार गटाचे उमेदवार आमदार चेतन तुपे पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली असून महायुतीचे घटक पक्षही त्यांच्या प्रचारासाठी ताकदीने रिंगणात उतरल्याचे दिसून येत आहे. केशवनगर मुंढवा परिसरात भारतीय जनता पार्टीचे केशवनगर येथील ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेवदादा कोदरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आणि माजी पंचायत समिती सदस्य जितीनदादा कांबळे, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नेते तथा विद्यमान शासननियुक्त नगरसेवक विकीदादा माने, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे हडपसर विधानसभा उपाध्यक्ष अनिल लोणकर यांच्या मार्गदर्शनाखाली केशवनगर मुंढवा परिसरात घरोघरी जाऊन प्रचार केला जात असून केशवनगर व मुंढवा परिसरातून महायुतीचे उमेदवार आमदार चेतन तुपे पाटील यांना मोठं मताधिक्य मिळेल असा त्यांनी विश्वास व्यक्त केला. यानिमित्त आम्ही त्यांच्याशी संवाद साधला.
या ठिकाणी आज आम्ही महायुतीचे उमेदवार माननीय चेतनदादा तुपे पाटील यांच्या प्रचारासाठी केशवनगर असेल, मांजरी असेल या भागात आम्ही फिरतोय. तर फिरत असताना आम्ही पाहतोय की खूप चांगला या भागात प्रतिसाद आहे. कारण की जो आपण पाहिलं 5 वर्षात त्यांना सुरुवातीला 2 वर्षात काम करता आलं नाही, कारण 2 वर्षात कोरोना असल्यामुळे, परंतु राहिलेले ते 3 वर्ष त्यांनी पूर्ण त्या 2 वर्ष कव्हर केलं त्या ठिकाणी. कारण की या ठिकाणी आमच्या केशवनगर भागामध्ये मोठा जो पाण्याचा जो प्रश्न होता तो त्यांनी मार्गी लावलेला आहे आणि लवकरात लवकर ते पाणी 18 इंचीतून 12 इंचीत जवळजवळ झेड कॉर्नर असेल, तिकडे गुरुकृपा असेल त्या भागात जाणार आहे. आताच त्यांनी या ठिकाणी जे उंचावरचे भाग आहे तिथं पाणी जात नाही त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्या ठिकाणी जी पाण्याच्या टाकीवरची जी 75 HPची मोटर होती ती काढून आता एक 100 HPच्या 2 मोटर त्या ठिकाणी आम्हाला केशवनगरला दिल्या. ते आता येत्या 1-2 दिवसात ते बसणार आहेत. त्या जर मोटर बसले तर नक्कीच झेड कॉर्नरपर्यंत आणि इकडे गुरुकृपापर्यंत पाणी पोहोचेल. या ठिकाणी जो ट्रॅफिकचा प्रश्न होता, मुंढव्याचा चौक होता, तो मुंढव्या चौकात फार मोठा ट्रॅफिकचा जो प्रॉब्लेम होता त्या ठिकाणी त्यांनी तो जो महात्मा फुले मुंढव्याचा चौक आहे तो चौक त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून मोठा केला. आणि आपण पाहिलंच की आम्ही फिरतोय प्रत्येक गल्लीबोळात आमदार साहेबांचा एक बोर्ड आहे, कुठं ड्रेनेज लाईन केलेले आहे, कुठं रोड केलेले आहेत, पण असे छोटे मोठे काम तर भरपूर केलेले आहेत. पण आज या ठिकाणी ट्रॅफिकचा प्रश्न त्यांनी पाहिला तर ते विधानसभेत त्यांनी जो मेट्रो आपल्याला जी सँक्शन मंजूर करून आणली त्या ठिकाणी खराडी खराडी असेल, मुंढवा असेल, हडपसर असेल, तसंच स्वारगेट, खडकवासला अशी जाणारी एक मेट्रो, ते एक फार मोठं त्यांच्या काळात या ठिकाणी योगदान झालेलं आहे. पण कोरोना काळात आपण पाहिलं, त्यांना स्वतःला कोरोना झाला. मी स्वतः या ठिकाणी किचनच्या माध्यमातून ते आम्हाला रोज केशवनगरला 200 ते 300 पॅकेट खिचडीचे द्यायचे. मी स्वतः रोज दुपारी जाऊन ते वाटप करायचो. त्याच्यानंतर आपण पाहिलं की त्यांच्या माध्यमातून कोरोनासारखे जे औषध फवारणी असेल, त्याच्यावरती लसीकरणी असेल, नोबल हॉस्पिटलला त्यांनी मोफत बेड त्या ठिकाणी व्हेंटिलेटरचे उपलब्ध, सगळ्यात मोठं म्हणजे त्यांनी ऑक्सिजनचा प्लॅन्टही त्या ठिकाणी उपलब्ध केला. असे भूतपूर्व एक उमेदवार आपल्याला लाभलेले आहेत की जे आता मोठे मोठे प्रकल्प होण्यासाठी परत एकदा आपल्याला त्यांना सर्वांना निवडून द्यायचं आहे. मी आशा करतो की आपण सर्वजण त्यांना फार मोठ्या लीडनी त्या ठिकाणी ते निवडून येतील. मी अशी त्यांना महायुतीच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी माननीय आमदार चेतनदादा तुपे असो, त्याचप्रमाणे नाना भानगिरे असो, त्याचप्रमाणे योगेश टिळेकर हे जी आपले प्रमुख महायुतीचे प्रमुख आहेत, त्यांनी ह्या भागामध्ये चांगल्या प्रकारचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यांच्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न असो, रोडचा असो, ड्रेनेजचा असो, त्या प्रश्नासाठी अनेक निधी या ठिकाणी, जास्तीत जास्त निधी या ठिकाणी आलेला आहे. काही भागामध्ये जरी पाणी येत नसेल तर त्या भागासाठी त्यांनी आता 12 इंची लाईनचं काम त्यांच्या माध्यमातून, कॉर्पोरेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू आहे. आणि झेड कॉर्नरपर्यंत केशवनगरचा जो पट्टा आहे त्या त्या भागामध्ये सुद्धा, ज्या भागामध्ये आतापर्यंत पाणी येत नव्हतं त्या भागामध्ये पाणी पाणी एक 2 ते 3 महिन्याच्या पिरियडमध्ये त्या त्या भागामध्ये पाणी पोहोचवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होणार आहे. आणि या ठिकाणची समस्या जी ड्रेनेजची समस्या होती, त्या ड्रेनेजच्या समस्येसाठी जवळपास 20 कोटी ते 25 कोटी रुपये महानगरपालिकेच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी ऑलरेडी पडलेले आहेत. त्याचप्रमाणे नाना भानगिरे असो, योगेश टिळेकर असो, त्याचप्रमाणे माननीय आमदार चेतनदादा तुपे यांच्या माध्यमातून विविध विकास कामांचे या ठिकाणी चांगलं काम झालेले आहे. त्यामुळं विजय निश्चितच आहे आणि केशवनगरचा विकास त्यांच्या माध्यमातून अजून जे काही कामं राहिलेली असतील ती कामं त्यांच्या माध्यमातून पूर्ण होतील अशी आम्हाला ग्वाही आहे.
केशवनगरमध्ये महायुतीतर्फे जे अधिकृत उमेदवार आहेत आदरणीय चेतनदादा तुपे पाटील यांच्या प्रचारार्थ आज केशवनगरमध्ये घरोघरी फिरत असताना इतका प्रचंड प्रतिसाद मिळतोय, कारण ही आम्हाला आज मागच्या 2-2.5 वर्षात केलेल्या विकास कामाची पोचपावती नागरिकांकडनं उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्यामुळे आम्हालाही काम करण्यात मजा येत आहे. आणि आपल्या हडपसरचे भाजपचे आमदार योगेश अण्णा टिळेकर असतील, तसेच आमचे शहर अध्यक्ष प्रमोद नाना भानगिरे आणि आत्ता तर परत आपले होणारे आमदार चेतनदादा तुपे पाटील हे तिघेही जण आदरणीय महाराष्ट्रातील लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजितदादा पवार असतील, हे तिघेही मिळून त्यांचा प्रत्येक भागामध्ये वैयक्तिक लक्ष घालून तिथले विकास कामे असतील ही पूर्ण करण्याचा त्यांचा पूर्णपणे 100% प्रयत्न आहे आणि तशी कामही तशी जोरदार चालू आहेत. आम्हाला 100% खात्री आहे की यावेळेसही आमदार चेतनदादा तुपे पाटील प्रचंड बहुमताने विजयी होतील.
आज आम्ही या ठिकाणी आमदार चेतन तुपे यांचा प्रचार घरटोघर करत असताना अनेक लोक उत्साहाने आम्हाला मतदान करणार आहेत असं सांगत आहेत. या भागामध्ये केशवनगर असेल, मुंढवा असेल, या भागात गेल्या 5 वर्षामध्ये आमदार साहेबांनी त्यांच्या फंडातून 30 कोटी व पुणे महानगरपालिकेच्या फंडातून जवळजवळ 13 कोटीची ड्रेनेजची ट्रंक लाईनची कामं केलेली आहेत व ती पूर्ण झालेली आहेत. ती फक्त तांत्रिक मंजुरीसाठी आहे. व या भागात जो तळाच्या भागावर पाण्याचा प्रश्न आहे यासाठी आमदार साहेबांनी गेल्या एक वर्षभर पुणे महानगरपालिकेची पाठपुरावा करून 100 HPच्या 2 मोटरी मंजूर करून आज ते टाकीवर आलेले आहेत. ते लवकर ते पाण्याचं काम कार्यान्वित होईल. त्याचप्रमाणे या सर्व भागामध्ये पाण्याच्या लाईन्स असतील, ड्रेनेज असतील, गटर लाईन्स असतील व मूलभूत सुविधा असतील या सर्व उपलब्ध करून देण्याचं काम या 2.5 वर्षामध्ये आमदार साहेबांनी केलेलं आहे. तसेच या केशवनगर भागामध्ये सायन्स पार्क असेल, जे 25 एकरामध्ये होत आहे, हे सायन्स पार्कमध्ये केशवनगरच्या वैभवात भर पडणार आहे. तसेच या भागामध्ये मुंढवा, खराडी व चंदननगर या भागामध्ये मेट्रो सुरू करण्यात आलेले होते, मंजूर करून घेतलेले आहे. या भागात विधानसभेत या भागाचे प्रश्न मांडण्यासाठी आमदार साहेबांनी विधानसभेत आपला आवाज बुलंद करून या ठिकाणी त्यांनी या भागाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला प्रचार करताना जाणवतंय की त्यांना लोक त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देईल, हीच आमची अपेक्षा आहे.